21 आरोग्यदायी किचन टिप्स. 1. एकसारखे पोट दुखत असल्यास साबुदाण्याची खीर खाल्ल्याने काही दिवसातच आराम मिळतो. 2. अशक्त वाटत असल्यास डार्क चॉकलेट खाल्ल्याने शरीराला स्फूर्ती मिळते. 3. मुळ्याचा रस आठवड्यातून 2 वेळा प्यायल्याने पित्ताचे खडे तयार होत नाही. 4. नाचणीची चपाती रोज खा, यामुळे वजन कमी होते. 5. रात्रीच्या वेळी डास चावत असतील तर कोरफडीचा रस शरीराला लावा. 6. चेहरा चमकदार दिसण्यासाठी रोज चेहऱ्यावर टोमॅटो चोळा. 7. प्रवासाला निघण्यापूर्वी पुदिन्याची पाने खाल्ल्याने उलटी मळमळ होत नाही. 8. दही किंवा ताक रोज घेतल्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या येत नाहीत आणि चेहरा देखील चमकदार दिसतो. 9. रोज काकडी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. 10. डाळिंब, मोठी वेलची आणि खजूर रोज खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. 11. रोज गरम पाणी प्यायल्याने पोटावरची चरबी कमी होते. 12. रोज टरबूज खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. 14. दुधात सफरचंद घालून रोज सकाळी खाल्ल्याने चेहरा गोरा होतो. 14. भात खाल्ल्यावर कधीही दूध पिऊ नये, यामुळे पोट खराब होते. 15. लवंग गरम असल्यामुळे लवंग थंडीमध्ये जरूर खावे. 16. चुलीतील राखेने दात घासा, दात पांढरे शुभ्र आणि चमकदार दिसतील. 17. कडुलिंबाच्या रसाने केस धुतल्याने केसातील खाज आणि कोंडा नाहीसा होतो. 18. काळी मिरी पचनक्रिया सुधारते आणि लाल मिरची कोलेस्ट्रॉल कमी करते. 19. शुद्ध तुपात लसूण पाकळ्या तळून खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होतो. 20. गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने लगेच आराम मिळून औषधाचा प्रभाव लवकर होतो. 21. रोज एक सफरचंद खाल्ल्याने बद्धकोष्ठता कमी होते. कशा वाटल्या या आरोग्यदायी टिप्स कमेंट्स करून सांगायला विसरू नका. टिप्स जर आवडल्या असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.